नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच प्रेमाची गोष्ट. या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या मालिकेतील सर्व कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळीच छाप टाकली आहे. त्यांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी बातमी समोर आली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेत सावनीची भूमिका अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर हिने साकारली आहे. तर अपूर्वा नेमळेकर हिच्या चाहत्याबद्दल वाईट बातमी समोर आली आहे. तिने तिच्या अकाउंटवरून चाहत्यांना फोटो शेअर केले आहे. या फोटोमध्ये ती मालिकेच्या सेटवर दिसत आहे. तिच्या चेहऱ्याला दुखापत झाल्याचे दिसत आहे. यामुळे तिचे चाहते चिंता व्यक्त करत आहेत. तर ही बातमी खरी नसून ती एका मालिकेच्या ट्विस्टसाठी दाखवण्यात आली आहे असं कॅप्शन दिलं आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला सावनीचा अपघात झालेला दिसून येणार आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील तुम्ही कोणती मालिका पाहताय ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.